आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणे, Vishwas Institute of Paramedical College Science तिसरा राज्यस्तरीय विश्वास पुरस्कार वितरण सोहळा हडपसर येथील नोबेल HMA भवन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे हे होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, पदवीधर जिल्हाध्यक्ष प्रवीण आल्हाट, किरण गाडेकर आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी राज्यस्तरीय क्रीडा विभाग विजय कोद्रे, नारी शक्ती अश्विनी शेवाळे, कृषी सागर मेमाणे, सामाजिक डॉक्टर गणेश राख, कला आरजे अभय, आरोग्य स्वाती आंबेकर, उद्योग महेश जाधव, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कुणाल ठाकरे, प्रतीक कांबळे, सागर बुलाखे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. नियोजन प्रसाद शिंदे, तीर्थराज शिंदे, प्रफुल्ल कोद्रे, विजय साळवे, महेश घुले, दर्शन इशी, संदीप मेमाणे, नम्रता बारवकर, प्रथमेश देवकर, गौरी तावरे, पांडुरंग बन्नर, प्रतीक्षा चव्हाण यांनी केले. विद्यार्थ्यांना रोजगार आणि स्वावलंबी करण्याचे काम आरोग्य विद्या प्रसारक मंडळ करत असल्याचं आयोजक ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे यांनी सांगितले. महिला सुरक्षा महत्त्वाची असून राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. विद्यार्थी भयभीत असून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अपयशी ठरलेत. महायुती सरकार हद्दपार करण्याची वेळ आली, असे सांगून ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे यांच्या संस्थेच्या कार्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी कौतुक केले. सूत्रसंचालन सावली थोपटे यांनी केले. आभार नम्रता बारवकर यांनी मानले. आरजे अभय यांनी विद्यार्थ्यांचे चांगलेच मनोरंजन केले. नृत्य करून मुलामुलींनी मुक्त आनंद घेतला.
हडपसरमधील विद्याप्रसारक मंडळ या आमचे सहकारी प्रसादजी कोद्रे यांच्या संस्थेच्या वतीने हडपसर किंवा हडपसर पंचक्रोशीतल्या तमाम क्रीडा, कृषी तथा सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मंडळींचा सन्मान करण्यात आलेला आहे. इथं तब्बल 10 व्यक्तींना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मी विद्या प्रसारक मंडळाचं मनापासून कौतुक करतो. माझे सहकारी ॲडव्होकेट प्रसादजी कोद्रे यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करतो. त्याचं कारण असं आहे, हडपसर वाढतंय, पुणे वाढतंय, राज्य वाढतंय, देश सुद्धा वाढतोय. ज्या शहराची लोकसंख्या 70 लाख आहे, ज्या हडपसरची हडपसर विधानसभा मतदारसंघाची लोकसंख्या साधारणतः 12 ते 15 लाख आहे, त्याच्यामधील 10 लोकांचा सत्कार तो अर्थात हडपसरच्या नागरिकांचा सत्कार आहे. हा प्रातिनिधिक स्वरूपातला सत्कार हा निश्चित ज्यांनी उत्तम कार्य केले त्यांचं आत्मबल वाढवणार आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन इतर मंडळी सामाजिक क्षेत्रामध्ये येण्यासाठी निश्चित या ठिकाणी उत्सुक होतील किंवा ते सहभागी सुद्धा होतील याची मला खात्री आहे. या सगळ्या पुरस्कारांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. पुन्हा एकदा प्रसादला त्यांच्या कार्यकर्ता मनापासून शुभेच्छा देतो. हडपसर वाढतंय, पण हडपसर वाढत असताना, हडपसरची प्रगती होत असताना याच विविध क्षेत्रातील मान्यवरांचं योगदान सुद्धा आहे. यांनी या हडपसरची उंची वाढवण्याकरता आपापल्या क्षेत्रात जे काय कामकाज केले, जे योगदान दिलं, त्याच्यामुळे आज हडपसर हे एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचले असं माझं स्पष्ट मत आहे. काल हडपसरमध्ये म्हणजे हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीतच वानवडी पोलीस स्टेशनचे PI API Vedantji Gaikwad यांच्यावर खुनी हल्ला झाला. ते एक भांडण सोडवण्यासाठी म्हणजे ड्युटीवर नसताना सुद्धा त्यांचं सामाजिक नाही का जे काही भान ते योग्य होतं, ते ते भांडण सोडवण्यासाठी रस्त्यावर थांबले. तिथल्या आरोपींनी त्यांच्यावर खुनी प्राणघातक हल्ला केला. हा काही एकच नाही का इन्सिडेंट नाही, या घटना सातत्याने घडतायत. मुळातच गायकवाडची वाचले ही ईश्वराची कृपा आहे, पण दुर्दैवाने शहरामध्ये या वर्षामध्ये 3,500 ते 4,000 कोटीचं ड्रग्ज सापडलं. या शहरामध्ये पोर्शे प्रकरण घडलं, म्हणजे आरोपींचे रक्ताचे नमुने बदलण्यापासून कायदा सुव्यवस्था धाब्यावर ठेवण्याचं काम हे आता अलीकडच्या काळात वाढतंय. राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरले आहेत. आताची एकनाथजी शिंदे, अजितदादांची आणि देवेंद्र फडणवीस यांची युती ही राज्याला आणि पुण्यासाठी मारक आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळे गुन्हेगारीकरण जर थांबवायचं असेल तर या गृहमंत्र्यांचा ताबडतोब राजीनामा घेण्यात यावा आणि राज्यपालांनी राष्ट्रपती राजवट लावून हे सरकार बरखास्त करावं, हीच आमची मागणी राहील.
योजना नको, सुरक्षित बहीण योजना पाहिजे. कारण की 1500 रुपयांनी काय उदरनिर्वाह होणार नाहीये. सुरक्षिता पाहिजे. आता मी मगाशीच बोलले, चिमुरडी 4 वर्षाच्या जर मुलीवर अत्याचार होत असेल तर कुठं सुरक्षित आहे? आणि आपण म्हणतो की मुलींना सेल्फ डिफेन्स शिकवा. आता ह्या मॅडम यांना सेल्फ डिफेन्स शिकवलं, 25-30 वर्षाचा नराधम आला, 2 हात धरले, पाय धरले, काय करणार आहे मॅडम? सेल्फ डिफेन्स जरी शिकवलं, ह्या लहान लहान 4 ते 5 वर्षाच्या मुलांना आपण म्हणून सेल्फ डिफेन्स शिकवा, लाडकी बहीण योजना, याचा काही उपयोग नाहीये. तर आपल्या समाजात आपण म्हणजे सुधारणा घडवली पाहिजे. आपल्या म्हणजे जे प्रशासन चाललेलं आहे, हे जे राज्य लेवलवर असतील किंवा देश लेवलवर असतील, आपण त्वरित ॲक्शन घेतली पाहिजे. मगाशी आपले महापौर बोलले की त्या मुस्लिम कंट्रीमध्ये लगेच ॲक्शन घेतली जाते. पहिलं आपलं छत्रपती शासन होतं, लगेच मुलकं कापलं जायचं सर, बोटं छाटली जायचे, डोळे काढले जायचे. त्वरित ॲक्शन घेतली तर पुन्हा गुन्हा करणार नाही. जो गुन्हा एकदा गुन्हा घडलाय, आता आपलं कोलकात्याचं झालं म्हणा किंवा बदलापूरचं झालं, लगेच का तुम्ही फाशी दिली नाही? एकाला फाशी दिली, एकाला दगडाने ठेचून मारा ना, नेक्स्ट माणूस करणार नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणेतर्फे आज तिसरा राज्यस्तरीय विश्वास पुरस्कार 2024 साजरा करण्यात आला. आज विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी जे काम केलेलं आहे त्यांच्या कामाचे एक पोचपावती आम्ही त्यांना दिलेली आहे. सदर कामामुळे समाजासाठी एक नवी दिशा आणि प्रेरणादायी असेल ते काम करत आहे. आपण विविध क्षेत्रामध्ये जे पुरस्कार वाटले त्याच्यामध्ये कृषी पुरस्कार, क्रीडा पुरस्कार, समाजभूषण असतील, आरोग्य असतील आणि ज्ञानगंगा शैक्षणिक पुरस्कार या सगळ्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे. आमच्या संस्थेचा नेहमी प्रयत्न आहे की सामाजिक वाटचालीकडे जात असताना समाजाची सेवा घडावी आणि त्यातून एक समाजामध्ये एक उन्नतपणा निर्माण व्हावा आणि असंच आम्ही दरवर्षी नेहमी प्रयत्न करतो. ह्या वर्षी तिसरा विश्वस्तरीय राज्यस्तरीय पुरस्कार येथे जाहीर करण्यात आलेला आहे आणि सर्व मान्यवरांनी पुरस्कारांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. आरोग्य विद्या प्रसारक मंडळ पुणे ही संस्था आम्ही सगळे मिळून 2022 साली स्थापन केलेली आहे. या संस्थेमार्फत आम्ही विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम घेतच असतो आणि विद्यार्थ्यांचा आपण विविध क्षेत्रामध्ये त्यांना वाव मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांना मला आव्हान आहे की त्यांनी पण सामाजिक काम करून विविध क्षेत्रामध्ये समाजाची सेवा करावी आणि आपल्या व आपल्या संस्थेचं नाव लौकिक करावं.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.